राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. चालायला जायचा खूप कंटाळा आलाय, अजिबात मन करत नाहीये आणि उभं राहून व्यायाम करायचा तर त्याच्यापेक्षा जास्त कंटाळा आलाय. असं जर झालं असेल तर मग आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण आज तुम्हाला चालायला जायचं नाहीये आणि उभं राहून व्यायाम पण करायचा नाही. आज करायचे तुम्हाला बसून आरामशीर व्यायाम. पण हे आरामशीर बसून केलेले व्यायाम तुम्हाला रिझल्ट भेटेल का? हो, नक्कीच भेटेल. व्यायाम इतके सोपे आहेत की तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट भेटणार आहे. एकदम बसल्या बसल्या तुम्हाला हे व्यायाम करायचे आणि हे बसल्याचे व्यायाम तुमच्या पोटाची चरबी कमी करणार आहे आणि तुमच्या शरीराचं वजन आहे ते पण कमी करायला मदत करणार आहे. व्यायाम सोपे आहे, तुम्हाला घरात बसल्या बसल्या, हॉलमध्ये बसल्या बसल्या, टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये, कुठे पण बसून आरामशीर करू शकता. रिझल्ट तुम्हाला नक्की भेटणार मित्रांनो. तर जाऊया पहिल्या व्यायामाकडे, चला जाऊया. आता हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला पायांना एकदम समोर घ्यायचंय आणि समोर घेऊन तुम्हाला काय करायचंय, फक्त हे बघा ह्या पद्धतीनं तुम्हाला हातांना साईडला काढायचंय आणि साईडला घेऊन फक्त तुम्हाला करायचं काय, हे बघा ह्या पद्धतीनं आत ना बसलेले पाय समोर घ्यायचे आणि हे बघा फक्त पाय वरती घ्यायचं आरामशीर. तरी तुमच्या कमरेला ताण येतोय, तुमच्या पोटाला ताण येतोय, चरबी कमी होते, पोट कमी होते, खूपच फायदे भेटणारे व्यायाम आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा मित्रांनो 30 वेळा, 15-15चा सेट घ्या आणि सुरू करा. चला माझ्यासोबत जर आता व्हिडिओ बघू राहिले तर माझ्यासोबतच हा व्यायाम तुम्ही करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 आणि 1. बसून रिझल्ट भेटणार आहे. ताण पोटावरती येतोय, मांड्यांवरती येतोय आणि त्याचबरोबर वजन कमी व्हायला मदत होते. हे बघा आता काय करायचंय, याच पद्धतीनं तुम्हाला फक्त हे बघा हे दोन्ही पायांना या पद्धतीनं ठेवायचंय आणि फक्त लेफ्ट साईडला पूर्ण तुमचे पाय खाली गेला पाहिजे, इतकं फ्लॅट व्हायचंय. आणि त्याचबरोबर परत दुसऱ्या साईडला दोन्ही पाय सेम तुम्हाला फोल्ड करायचे. इथली जी चरबी आहे ना ती कमी होणार आहे, इथली चरबी आहे ना ती कमी होणार आहे. हा व्यायाम एका साईडने करायचा 10-10 वेळा, फक्त तुम्हाला 20 वेळा हा व्यायाम करायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं पायांना समोर घ्यायचंय आणि फक्त हात लावायचा नाहीये, हात ना ह्या पद्धतीनं लावायचा आहे ना ह्या पद्धतीनं, कसाही तुम्हाला हात लावायचा नाही. हात तुम्ही समोर फोल्ड करू शकता. हे बघा, फक्त दोन्ही पायांना तुम्ही ट्विस्ट करू शकता. लोअर बॉडीला टोन भेटणार आहे, लोअर बेलीची चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर मांड्या असो, इनर मांड्या असो, पूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. चला दुसरा व्यायाम लगेच सुरू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. व्यायाम सोपे पण खूप आहे मित्रांनो, जे तुम्हाला रिझल्ट पण भेटणार आहे. हे बघा, 10-10 वेळा तुम्हाला करायचं आहे. इनर मांडी असो, तुमची मांडी असो, तिचा जो फॅट आहे तो कमी होणार आहे, त्याला टोन भेटणार आहे, एकदम सोपं. आणि त्याचबरोबर तुमचं वजन पण कमी होणार आहे. आरामशीर बसल्या बसल्या तुम्ही करू शकता. रिझल्ट तर तुम्हाला बघा 100% ह्या व्यायामांचा भेटणार म्हणजे भेटणार. नक्की करून बघा. लगेच जाऊया आपल्या तिसऱ्या व्यायामाकडे. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय, फक्त पाय तुम्हाला साईडला काढायचा आहे आणि साईडला काढून फक्त जो तुमचा फोल्डवाला हा पाय आहे ना त्याला उजव्या हाताने ट्विस्ट करायचंय. आणि हे बघा ह्या पद्धतीनं आरामशीर बसल्या बसल्या, पीळ पूर्ण इथे पडतोय, इथे पडतोय, पाय सरळ, दुसरा पाय फोल्ड आणि हे बघा 10 9 8 7 6 5 4 3 2 1. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत एकदा घेऊया. पीळ पूर्ण इथे तुमच्या कमरेला पडतोय. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. बसल्याचे व्यायाम आहे, रिझल्ट तर तुम्हाला नक्कीच भेटणार मित्रांनो, नक्की करून बघा. हे बघा या पद्धतीनं दुसरा पाय सरळ आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. शेवट एकदा घेऊया परत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुढच्या व्यायामामध्ये हातांना या पद्धतीने ठेवायचं आहे. एक पाय फोल्ड होईल आणि एक पाय सरळ, एक पाय फोल्ड, एक पाय सरळ. हळूच उचलायचे, म्हणजे उचलल्यानंतर ताण तुमच्या पूर्ण पायांवरती आणि बेंबीवरती येणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 15-15चा सेट घ्या आणि करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम सोपे आहेत, आरामशीर बसून तुम्ही बघा किती म्हणजे किती पोट कमी करू शकता आणि वजन पण करू शकता. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सगळेचे सगळे व्यायाम आरामशीर बसल्या बसल्या करा आणि तुमचं पोट असेल, तुमचं वाढलेलं वजन असेल ते कमी करून टाका. पण व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.